आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आमदार दिलीप बोरसे यांनी स्वखर्चातून हरणबारी उजव्या कालव्याच्या देखभाल दुरुस्तीसाठी पुढाकार घेतला असून सोमवार दिनांक सतरा लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या उपस्थितीत या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. चार पोकलँड मशीनच्या सहाय्याने कालव्याच्या स्वच्छता आणि दुरुस्तीस सुरुवात झाली असून यामुळे लाभ क्षेत्रातील शेतकरी वर्गातून विशेष समाधान व्यक्त होत आहे. बागलाण तालुक्यातील हरणबारी धरणावर हरणबारी उजवा कालवा असून या माध्यमातून पावसाळ्यात धरणाचे पूर पाणी व उर्वरित वेळी सिंचन व पिण्यासाठी पाणी उपलब्ध करून दिले जाते. परंतु दरवर्षी या कालव्यात मोठ्या प्रमाणात झाडे झुडपे उगवून तसेच दगडमाती कोसळून नाल्यातील पाणी प्रवाहास अडथळे निर्माण होतात आणि शेवटच्या टोकापर्यंत पाणी पोहोचण्यास अडचण निर्माण होते. लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांचे नुकसान होते. बहुतांश वेळी शेतकऱ्यांनाच एकत्रित येत लोकवर्गणी जमा करून आपापल्या परीने मिळेल त्या साधनसामुग्रीच्या सहाय्याने कालव्याची दुरुस्ती करणे क्रमप्राप्त ठरते. परंतु त्यासाठीही प्रसंगी मोठी कुचंबना आणि यातायात होते. दुसरीकडे या कालव्याच्या देखभाल दुरुस्तीसाठी शासन स्तरावरून निधी उपलब्ध होण्यासाठी मोठा काल कालापव्यय होतो. यामुळे शासकीय निधीची प्रतीक्षा न करता आमदार बोरसे यांनी पावसाळा सुरू होण्याच्या पूर्वीच कालव्याच्या देखभाल दुरुस्तीसाठी पदरमोड करण्याची तयारी ठेवली. त्यांनी स्वखर्चातून चार पोकलेन मशीन उपलब्ध करून घेतले असून त्यांच्या सहाय्याने संपूर्ण कालव्यातील अडथळे दूर करून कालव्याची स्वच्छता केली जाणार आहे. सटाणा ताहाराबाद रस्त्यावरील ढोलवारे येथील हॉटेल उत्सव गार्डन परिसरात या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी नामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती युवराज पवार, संचालक राकेश देवरे, माजी सभापती कृष्णा भामरे, भाऊसाहेब भामरे, केदाबापू भामरे, पंचायत समितीचे माजी उपसभापती वसंत पवार, उद्योजक सुरेश पवार, करंजाड सरपंच अरुण देवरे, गोराणे सरपंच डॉक्टर दिनेश देसले, आखतवाडे सरपंच अशोक खैरनार, आसखेडा सरपंच दीपक कापडणीस, बिजोटे सरपंच पोपट जाधव, अंतापूर सरपंच सुनील गवडी, पारनेर सरपंच रवींद्र देवरे, शिवसेना तालुका प्रमुख सुभाष नंदन, भाऊसाहेब अहिरे, सचिन कोठावदे, केवळ देवरे, जाला देवरे, जीवनमाळी, निखिल कासारे आदीसह हरणबारी उजवा कालवा संघर्ष समितीचे सदस्य, परिसरातील ग्रामस्थ, शेतकरी, पाटबंधारे विभागाचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी सचिन सोनवणे सह संतोष जाधव.